नमस्कार मित्रांनो, कृषी संवादमध्ये मी Bhushan ghumade आपले स्वागत करीत आहोत. आज आपण जाणून घेणार आहोत सोयाबीनची दुसरी फवारणी. पहिली फवारणी ही पेरणीनंतर अठरा ते एकवीस दिवसानंतर व्हायला पाहिजे व दुसरी फवारणी हे पेरणीनंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर व्हायलाच पाहिजे. आज आपण जाणून घेणार आहोत की ब्रँचेस, हे बघा, हे चाळीस ते पंचेचाळीस दिवसांचं पीक आहे. यामध्ये तुम्हाला फुलं हे पांढऱ्या याच्यावर आणि निळ्या याच्यामध्ये दिसत आहे. ह्या वाढीसाठी व फुलाचं रूपांतर फळाचं फळामध्ये करण्यासाठी काही मी तुम्हाला औषधीचे नावं सांगणार आहोत, जे अल्प दरामध्ये तुम्हाला ते मार्केटमध्ये मिळून जातील. दुसऱ्या फवारणीमध्ये झिंक ऑक्साईड असलेले कोणतेही प्रोडक्ट वापरावे. ज्यांच्या सोयाबीनमध्ये वाढ नसेल त्यांनी बारा एकसष्ट शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटरमध्ये वापरावे. ज्यांच्या सोयाबीनची वाढ भरपूर प्रमाणात झाली असेल त्यांनी झिरो बावन्न चौतीसचा शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटरमध्ये वापर करावा. सोबत एक इन्सेक्टिसाइड प्लस पेस्टिसाइड कोणतेही वापरण्यापेक्षा ज्यामध्ये लॅमडा सायलो हॅलोथ्रीन हे घटक असतील त्यांनी त्यांनी हा इन्सेक्टिसाइड पेस्टिसाइड वापरावा, जेणेकरून चक्र भुगा सारखे रोग यामध्ये येणार नाही. सोबत फुलांची संख्या वाढवण्यासाठी व फुलांचं फळामध्ये चांगल्या पद्धतीने रूपांतर करण्यासाठी टाटा बहार किंवा फेंटॅक प्लस सारखे प्रोडक्ट वापरावे एक एम एल प्रति लिटरमध्ये, जेणेकरून तुमचं रूपांतर फळाचं रूप फुलांचं रूपांतर फळामध्ये चांगल्या पद्धतीने होऊ शकते. व एखादी सोबत कोणताही पी जी आर वापरावा, जेणेकरून तुमचं झाडाची जे संख्या आहे, फुलांची संख्या चांगल्या पद्धतीने होऊ शकते व वाढ पण चांगल्या पद्धतीने होऊ शकते. धन्यवाद.